नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वंदे मातरम या देशभक्तीपर गीताचा शतकोत्तरी सुवर्ण महोत्सव जल्लोषात उद्या साजरा होत आहे. मनामनात देशभक्तीची ज्योत जागविण्यासाठी उद्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळात भारतीयांच्या मनामध्ये स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग चेतवलं. आजही गीत आपल्या सर्वांना देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देत आहे. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या गीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता प्रियदर्शिनी स्टेडियम मैदान परभणी या ठिकाणी शहरातील सर्व नागरिक, महिला, विद्यार्थी यांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. हिंगोली जिल्ह्यातही जिल्हा परिषद कन्या प्रशाला मैदानावर वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी साडेनऊ ते दहा वाजून चाळीस मिनिटांनी या कालावधीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली आहे. परभणी शहरातील नानलपेठ पोलीस स्थानक हद्दीत एका ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्राचं कुलूप तोडून चोरट्यांनी पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. या संदर्भात नानलपेठ पोलीस स्थानकाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळीच दक्षता घेऊन तपासाची चक्रे गतिमान करत आरोपीस अटक करून चोरीस केलेला ऐवज जप्त केला. पोलीस स्थानक नानलपेठ हद्दीतील साई कॉर्नर येथील झाकीर हुसेन कॉलेज रस्त्यावर नवीद ऑनलाईन सर्व्हिस ग्राहक सेवा केंद्र या ठिकाणी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री तीन वाजता अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून रोख रक्कम पंचेचाळीस हजार रुपये चोरून नेले होते. या संदर्भात गुन्हा देखील दाखल झाला. त्या अनुषंगानं तपास करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. सदर कारवाई नानलपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक कारवार, पोलीस उपनिरीक्षक जटाळ, पोलीस हवालदार आसाराम दवंडे, बाळासाहेब लिंगायत, संतोष सानप, सय्यद इर्शाद, संदीप वानरे, विठ्ठल हेडे, भोजे, नामदेव हाके, पोलीस शिपाई शोएब पठाण, निलेश कांबळे, सुधाकर शिंदे देशपांडे यांनी कामगिरी बजावली आहे.
परभणीतील नाट्य कलावंत मधुकर उमरीकर आणि मनीषा उमरीकर यांचा मुलगा अभिनेता सिद्धांत मधुकर उमरीकर हा कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिकेमध्ये भूमिका साकारत असून फोक लोक मराठी लोककलेच्या कार्यक्रमाचा दिग्दर्शक म्हणूनही तो काम पाहत आहे. परभणीचा भूमिपुत्र असलेल्या सिद्धांतचे दिनांक पाच नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील व्यंकटेश मंदिर या ठिकाणी माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर, सर्वोत्तम पाथरीकर, हरिभक्त परायण माधव बुवा आजेगावकर, विलास कौसळीकर, शंकर आजेगावकर या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील मातंग दलितांवर सातत्याने खुनी हल्ले होत आहेत. दिवसाढवळ्या खून होत असून दलितांवर होणारे अन्याय अत्याचार शासनाने गांभीर्याने घेतलेले नाहीत. या संदर्भात लाल सेनेच्या वतीनं आज गुरुवारी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात दलितांवर होणारे अन्याय अत्याचार थांबविण्यासंदर्भात शासनाने तातडीची उपाययोजना केली पाहिजे. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी comrade Ganpat Bhise, Ashok Ubale, Avinash More, Kondiba Jadhav, L D Kadam, Mauli Salve, Sarja Bhalerao, Jankabai Wawale, Girijabai Kamble, Kishor Kamble, Hemant Salve आदी पदाधिकारी उपस्थित होते. गुरुतत्व प्रदीप परिवारातर्फे गाणगापूर पारायणासाठी आयोजित रथयात्रेचं गुरुवारी परभणी शहरातील विविध ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलं. दुपारच्या वेळेला ही रथयात्रा परभणी शहरातील कौस्तुभ मंगल कार्यालय या ठिकाणी आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करत रथयात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी परभणीतील दत्तधाम क्षेत्राचे मठाधिपती मकरंद महाराज यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केलं. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.